आता आपण ह्यू आणि सॅच्युरेशन ही कमांड घेणार आहोत. इमेज मेनूमधील ॲडजस्टमेंट कमांडच्या ऑप्शनमध्ये ह्यू सॅच्युरेशन ही कमांड आहे. त्याच्यावर क्लिक केल्यावर येथीलप्रमाणे मेनू दिसू लागतो. या मेनूमध्ये ह्यूचा स्लायडर आपण उजवीकडे हलवला किंवा डावीकडे हलवला तर इमेजमधील सर्वच्या सर्व कलर्स बदलले जातात. सॅच्युरेशन म्हणजे या कलर्सची तीव्रता होय. सॅच्युरेशनचा स्लायडर उजवीकडे वाढवल्यास हे कलर अधिक डार्क होतात, डावीकडे केल्यास हे कलर कमी डार्क होतात, काय त्यांची इंटेन्सिटी कमी होते. लाईटनेसचा स्लायडर उजवीकडे हलवल्यास इमेजमधील ब्राईटनेस वाढतो, डावीकडे केल्यास इमेजमधील ब्राईटनेस कमी होतो. आता मी ओके केलं. आता बघा, ही इमेज पूर्वी अशी दिसत होती आणि आता अशी दिसते. पूर्वी अशी दिसत होती, आता अशी दिसते.